तर या बाजूनी असेच खाली जायचे, पण सध्या जास्त पाऊस नसल्या कारणाने आत्ता त्यामुळे त्या बाजूला सध्या कोणीही जात नसावे. सातारा जिल्ह्यातील माण आणि खटाव तालुक्याच्या सीमेवरती असलेलं सीतामाईचा डोंगर या ठिकाणी पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर हे ठिकाण रामायणाशी थेट संबंध आलेलं हे ठिकाण आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. तर पाहूया. आणि याच ठिकाणी लवकुश यांचा जन्म देखील झालेला आहे. आणि या ठिकाणी माणगंगा आणि बाणगंगा नदीचं उगमस्थान असलेलं हे एकमेव ठिकाण आहे. अगदी शंभर मीटरच्या अंतरावरती असलेलं हे ठिकाण देखील आहे आणि निसर्गरम्य सौंदर्यात लाभलेलं हे ठिकाण आहे. तर चला पाहूया पुढे. माण तालुक्यातील कुळकजाईपासून साधारणपणे तीन ते चार किलोमीटर अंतरावरती असलेलं हे मंदिर आहे. तर आपण आता कुळकजाईच्या रस्त्याने आपण सीतामाईच्या मंदिराकडे चाललेलो आहे. तर हे घाटातील खोदलेला रस्ता देखील आपण पाहत आहे. अतिशय सुंदर ठिकाण आहे. तर आता आपण येऊन पोचलो आहे मंदिराच्याच जवळ. ही जी आपल्या नजरेची पडत आहे ते सह्याद्रीची उपरांग म्हणजेच महादेवाचा डोंगर रांग असलेली हे डोंगर रांग आपण पाहत आहे. तर हे पाहू शकता, आता आपण पोचलो आहे सीतामाई डोंगराच्या परिसरामध्ये. तर हे पाहू शकता, अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. तर या ठिकाणाबद्दल एक काही काही या ठिकाणी आपल्याला अनेक साधू संतांच्या समाधी देखील पाहायला भेटतात. तर त्यापैकीच असलेली ही हरिबुवा मंदिर म्हणून देखील आपण पाहत आहोत. तिथून पुढे आपण मुख्य मंदिराकडे देखील जाणार आहोत. तर हे पाहू शकता, या ठिकाणी हे बनवलेलं ठिकाण आहे. तर पूर्वी या ठिकाणी रामायणातील काही प्रसंग होते, पण आता हल्ली नवीन कामामध्ये हे आपल्याला पाहायला भेटत नाहीत. अनेक ऋषीमुनींच्या समाधी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. हे जे दिसत आहे ते आपल्यासमोर मुगराळे मोगराळेकर महाराजांची समाधी आहे. हा संपूर्ण परिसर दंडक अरण्याचा असून या परिसरामध्ये आपण भेट देत आहोत.
जेव्हा रामांनी लक्ष्मणांना सांगितले की तुम्ही या ठिकाणी सीतामाईंना अग्निपरीक्षा दिल्यानंतर सोडा, त्यावेळेस लक्ष्मण दंडकारण्यामध्ये सोडण्यासाठी या ठिकाणी आलेल्याचे असे देखील सांगितले जाते. या ठिकाणी सीतामाई आल्यानंतर त्यांना झोप आली आणि त्या कारणाने ते झोपल्या आणि याच ठिकाणी झोप लागल्याने त्यांना तहान लागली होती. त्या तहान भागवण्यासाठी लक्ष्मणांनी या ठिकाणी आपल्याला जल मिळवण्यासाठी बाण मारल्याचे देखील सांगितले जाते. त्याचप्रमाणे पण पान पाणी घेऊन आल्यानंतर तोपर्यंत सीतामाईंची झोप लागली होती, म्हणूनच लक्ष्मणांनी त्यांना झोपेतून उठवायचं नाही म्हणून या ठिकाणी त्यांनी त्यांना द्रोणमध्ये पाणी आणून ठेवलं आणि झोपेतून उठल्यानंतर सीतामाईंचा त्या द्रोणला धक्का मानेचा धक्का लागला. म्हणूनच या ठिकाणाहून आपण आत्ता ज्या ठिकाणी जात आहोत त्या ठिकाणाहून मानगंगा या नदीचा उगमस्थान देखील आहे. ही मानगंगा नदी मानगंगा नदी ही दहिवडी, म्हसवड या मार्गे पंढरपूरला मिळते. तर हे पाहू शकता, हे हे जे ठिकाण आहे ते सीतामाई बाणगंगा किंवा मानगंगा या या नदीचं ठिकाण आहे. या याच ठिकाणापासून अगदी शंभर मीटरच्या अंतरावरती देखील ज्या ठिकाणी लक्ष्मण यांनी बाण मारला होता या ठिकाणी शीत या ठिकाणाहून बाणगंगा या नदीचे उगमस्थान आहे. महाराष्ट्रातील किंवा भारतातील देखील अनेक ठिकाणापैकी अस अशा बऱ्याच कुठले कुठेही सापडत नाही असं एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी दोन नद्याचा संगम अगदी शंभर मीटरच्या अंतरावरती होतो, असंही कोणतंही ठिकाण आपण पाहत नाही. तर त्याच्याच बाजूला आल्यानंतर आपल्याला श्री हनुमान यांची यांचे देखील मंदिर पाहायला भेटते. तसेच सुंदर असे तुळशी वृंदावन देखील आपल्याला पाहायला भेटते. ज्या ठिकाणी लक्ष्मणांनी बाण मारला होता ते ठिकाण आपण पाहणार आहोत. या ठिकाणाहून ठिकाणी लक्ष्मणांनी बाण मारलेल्याचे सांगितले जाते. या ठिकाणाहून बाणगंगा या नदीचा उगमस्थान देखील सांगितले जाते. तर हे पाहू शकता, हे याच ठिकाणी लक्ष्मण यांनी बाण मारलेल्याचे सांगितले जाते. पावित्र्य आणि सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणाला स्लॅब टाकलेला दिसतो. तर चला पाहूया मुख्य मंदिराचे आपण सीतामाई मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आपण जाऊया. सातारा जिल्ह्यातील माण आणि खटाव तालुक्याच्या सीमेवरती असलेलं हे दंडकारण्यातील सीतामाईंचे मंदिर आपण पाहत आहोत. तर चला पाहूया, घेऊया सीतामाता यांचे दर्शन. सीतामाईंचे दर्शन घेऊया आणि शेजारी लव कुश यांचे देखील आणि श्रीरामांचे देखील फोटो आपल्याला पाहायला भेटतात. तर आपण हे देखील पाहू शकता, देवीचं माईंचं दर्शन घेऊन देखील अतिशय छान असं वाटतंय, छान असं वातावरण. हे अतिशय प्राचीन असं मंदिर होतं, पण काळाच्या ओघामध्ये या ठिकाणी देखील काही बदल करण्यात आलेले आपल्याला पाहायला भेटतात. बऱ्याच ठिकाणी ग्रेनाइट देखील लावलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. मंदिराचा संपूर्ण गाभारा देखील आपल्याला ग्रेनाइटने सजवलेला दिसतो. तर चला, आपलं दर्शन झालेलं आहे. सीतामाईंचं दर्शन करून आता आपण मंदिरा परिसरातील अनेक गोष्टींची माहिती देखील घेऊया. सीतामाईच्या मंदिरा खा शेज खालीच असलेले दगडामध्ये कोरलेला नंदी आणि शंभू महादेवांचं मंदिर आपण पाहण्यासाठी काही पायऱ्या उतरून आपल्याला खाली यावं लागते आणि विरगळ देखील आपल्या नजरेस पडते. हे पाहू शकता, मंदिराच्या समोरच्याच बाजूस असलेली ही विरगळ देखील आपण पाहत आहे. तर समोरच नंदी. तर चला शंभू महादेवांचं देखील आपण दर्शन करूया. या शिवलिंगाबद्दल असे सांगितले जाते की हे शिवलिंग शिवलिंगाची पूजा सीतामाईंनी केल्याचे देखील सांगण्यात येते.
अतिशय पुरातन असे शिवलिंग आपण पाहत आहोत आणि दर्शन देखील घेत आहोत. हेच ते दंडकारण्यातील सीतामाईंचे मंदिर आपण पाहत आहोत. सुबक आणि सुंदर अशी असलेली सीतामाईंची मूर्ती आपण देखील पाहत आहोत. सीतामाई मुख्य मंदिराच्या खालच्याच बाजूला असलेली सुंदर अशी सीतामाईंची मूर्ती देखील आपण पाहत आहोत. या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार अठरा मध्ये करण्यात आलेला आहे. याच ठिकाणी वाल्मिकी ऋषींचा आश्रम देखील होता असे देखील सांगितले जाते, पण काळाच्या ओघामध्ये काही गोष्टी नष्ट झाल्याचे देखील सांगण्यात येते. तर आपण चला पाहूया, ज्या ठिकाणी मान बाणगंगा नदीचे उगमस्थान आहे त्या ठिकाणी आपण आत्ता जाणार आहोत. ह्याच ठिकाणी पाहू शकता बाणगंगेचं पाणी, हे बाण मारलेलं हे पाणी आपण पाहू शकता. याच ठिकाणी पाणी नदी वाहत वाहत बाणगंगेचे स्वरूप धारण करते. याच ठिकाणाहून बाणगंगा नदी उप फलटण नीरामार्गे पंढरपूरला मिळते. भाविकांना दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी दर्शन रांग देखील अतिशय सुंदर अशी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी मकर संक्रांतीला अतिशय मोठी यात्रा भरली जाते. लाखोंच्या लाखोंच्या संख्येमध्ये स्त्रिया या ठिकाणी सीतामाईंना ओवाळण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावतात. तर त्याच त्याच याच्यातून या ठिकाणी भक्त भक्तांना थांबण्याचे ठिकाण देखील आपल्याला पाहायला भेटते. तर याच ठिकाणाहून आपल्याला खाली देखील पाहूया, खाली देखील काय आहे त्याची देखील आपण माहिती घेत राहूया. या ठिकाणाहून काही पायऱ्या बनवलेल्या आणि रेलिंग देखील आपल्याला पाहायला भेटते. तर या ठिकाणी आपण खाली जाऊया, पाहूया कोणतं मंदिर आहे आणि माहिती देखील घेत राहूया.
अलीकडल्याच काळामध्ये हे मंदिर बांधलेल्याचे आपल्याला पाहायला भेटते. सीतामाईचे मुख्य मंदिर देखील काळाच्या ओघामध्ये आपल्याला जीर्णोद्धार केलेले शिखराचे मूळ बांधकाम आपल्याला हल्लीच्या काळामध्ये आपल्याला पाहायला भेटत नाही. सध्या मंदिर बंद आहे. या ठिकाणी आपल्याला श्रीकृष्णांची मूर्ती देखील पाहायला भेटते. तर हे देखील आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे आपलं प्रदक्षिणा देखील पूर्ण झालेली आहे. ह्याच ठिकाणावर सीतामाईंची आणि वाल्मिकी ऋषींची गुहा असलेल्याचे देखील सांगण्यात जाते आणि याच ठिकाणी लव आणि कुश यांचा जन्म देखील झालेल्याचे सांगण्यात येते. तर अशा प्रकारे अतिशय निसर्गरम्य परिसर असलेलं आणि फलटणपासूनच जवळ असलेलं आणि माण तालुका आणि फलटण तालुक्याच्या सीमेवर असलेलं हे मंदिर अवश्य या मंदिराला नक्की भेट द्या. तर रामायणाशी थेट संबंधित असलेलं हे एकमेव असं मंदिर आहे. हे मंदिर पाहण्यासाठी अवश्य या ठिकाणाला भेट द्या. एक समाधी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. व्हिडिओ कसा आहे नक्की सांगा. लाईक चॅनलला नवीन चॅनलवरती असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.